नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. 24 तास उपलब्ध असणाऱ्या आणि सुखदुःखात धावून येणाऱ्या कार्यकर्ता निवडून द्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, महायुती उमेदवार राजेश मोरे यांच्या मध्यवर्ती निवडणूक कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी खासदार डॉक्टर शिंदे यांचे आवाहन. डोंबिवली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजेश मोरे या सामान्य कार्यकर्त्याला संधी दिली असून 24 तास उपलब्ध असणाऱ्या आणि सुखदुःखात धावून येणाऱ्या राजेश मोरे यांच्यासारख्या कार्यकर्त्याला निवडणूक देण्यासाठी झटून काम करण्याचे आवाहन कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि RPI महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन खासदार डॉक्टर शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. आपल्या पक्षामध्ये राजेश मोरे यांनी संधी दिल्याने सन्मान कार्यकर्त्यामध्ये ऊर्जा आणि आनंदाचे वातावरण आहे. तर राजा हा बेटा राजा नाही बनेगा यानुसार सगळीकडे कार्यकर्त्याला संधी देण्यात आली आहे. आपण सगळ्यांना एकत्रित घेऊन विकास करण्याचे काम करतोय. महायुतीचे सगळे कार्यकर्ते कामाला लागले असून यावेळेस कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या जागा 100% निवडून येणार असल्याचा विश्वास खासदार डॉक्टर शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. तर राजेश मोरे यांना भेटायला कोणत्याही अपॉइंटमेंटची गरज भासत नाही. आमदार म्हणून निवडणूक आल्यावरही त्यांनी अशीच कार्यपद्धत राहणार असून आपल्याला 24 तास उपलब्ध असणारा, आपल्या सुखदुःखात धावून येणारा लोकप्रतिनिधी पाहिजे असल्याचे मत खासदार डॉक्टर शिंदे यांनी व्यक्त करत राजेश मोरे यांना बहुमताने विजय करण्यासाठी मेहनत घेण्याची गरज व्यक्त केली. यावेळी उपस्थित महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना महायुती उमेदवार राजेश मोरे यांनी सांगितले की आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उमेदवारी दिली आहे. हा कल्याण ग्रामीणचा गड 2 वेळा आपल्या हातून गेला असला तरी तो परत मिळवायचा आहे. मेहनत करा. लोकसभेला खासदार डॉक्टर शिंदे साहेबांनी जशी रात्रंदिवस मेहनत घेतली तशाच प्रकारे आपल्याला मेहनत करावी लागेल असे आवाहन राजेश मोरे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, भाजप जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, RPI जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, भाजप कल्याण ग्रामीणचे महेश पाटील, माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर, महिला आघाडीच्या प्रमुख लता पाटील, माजी नगरसेवक जालिंदर पाटील, अर्जुन पाटील, रमाकांत पाटील, 27 गाव संघर्ष समितीचे गुलाब वंजे, नंदू परब, शैलेश पाटील यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाईचे सर्व पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या प्रमुख आणि सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याण ग्रामीण या मतदारसंघाचे उमेदवार राजेशजी मोरे यांच्या प्रचार कार्यालयाचं आज उद्घाटन झालं. या उद्घाटनाप्रसंगी सर्वच शिवसेना, भारतीय जनता पार्टी, NCP आणि RPIचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते आणि त्याचबरोबर सगळे नगरसेवक उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एका सामान्य कार्यकर्त्यावरती जबाबदारी दिलेली आहे, त्याच्यावरती विश्वास दाखवलेला आहे की एक सामान्य कार्यकर्ता देखील आमदार होऊ शकतो, खासदार होऊ शकतो. आज त्याची प्रचिती जी आहे ही राजेशजी मोरे, जो एक कष्टाळू कार्यकर्ता आहे, दिवस रात्र लोकांना अवेलेबल असा कार्यकर्ता आहे, कधीही त्याच्याकडे गेलं तरी तो फोनवरती असेल, प्रत्यक्षात असेल, लोकांच्या सुखादुःखामध्ये धावून जाण्याचं काम करत असतात. अशा कार्यकर्त्याला आज माननीय मुख्यमंत्री आणि महायुतीने संधी दिलेली आहे. मी आज सगळ्यांना आवाहन करतो की या कल्याण ग्रामीणमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये ज्या प्रकारे आपण कामं केली, या कल्याण ग्रामीणमध्ये मेट्रो असेल, या कल्याण ग्रामीणमधील कल्याणशील रोड असेल, सहापदरीकरण, या कल्याण ग्रामीणमधील अंतर्गत रस्ते असतील, सिमेंट कॉन्क्रिटीकरण, 27 गावांमधले कॉन्क्रीटचे रस्ते असतील, 27 गावांमध्ये पिण्याचा पाण्याचा विषय अमृत योजना असेल, ती योजना एकदम जोरात आता काम त्याचं चालू आहे. ती योजना झाल्यानंतर 27 गावातील सगळ्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो मिटून जाईल. MIDC मधील रस्ते असतील, दिव्यामधील रस्ते असतील आणि वेगवेगळ्या वास्तू ज्या आहेत त्या आम्ही उभ्या केल्या. आगरी कोळी भवन असेल, त्याचबरोबर संत सावळाराम महाराजांचं स्मारक असेल, संत सावळाराम महाराजांचा मार्ग असेल, ही सगळे कामं ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू शकलो. तर मी आपल्याला एवढंच विनंती करतो की आज एक कार्यकर्ता जो आहे हा आपल्या समोर उभा आहे, कार्यकर्त्याला आपण मत द्या. कार्यकर्ता जेव्हा राजेशजी मोरे हे निवडून येतील तेव्हा आपल्या सेवेमध्ये हे 24 तास राहतील, एवढंच आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.